नमस्कार. अक्कलकोटस्थ श्री स्वामी समर्थ महाराजांची आद्यबखर. प्रकाशक धार्मिक प्रकाशन संस्था. अभिवाचन Aditi Palimkar. भाग 38. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. एक अलवणी ब्रह्मचारी बुवा बडोद्याला फार दिवस राहत होते. त्यांनी चारी धामे यात्रा केली होती. हे ज्यावेळी जगन्नाथ स्थानात होते त्यावेळी अलवणी महाराजांची प्रकृती फार बिघडली होती. एक दोन मनुष्य बरोबर होती, पण त्या मनुष्यांना अंगात ताप असल्यामुळे सीधा सरंजाम आणावयाचं त्यांच्यामध्ये सामर्थ्य नव्हतं. परमेश्वर सगळ्यांना सहाय्यकारी आहे, कुणाचंच अडू देत नाही, या नियमान्वये अलवणी बुवांचे हृदगत जाणून कोणीतरी तेजपुंज श्रीवृद्ध नरसिंह तीर्थ नावाचे यतिवेशधारी पुरुष अलवणी बुवा सत्पुरुषांच्या बिऱ्हाडी येऊन कमरेवर हात ठेवून सन्मुख उभे राहिले. या अवधूत नृसिंह मूर्तीचं दर्शन होताच अलवणी बुवा खडबडून उठले आणि परमहंस अवधूतास साष्टांग नमस्कार करून हात जोडून उभे राहिले. मुखाने संस्कृत भाषेत स्तुती करून म्हणाले, आपण साक्षात अवतारी पुरुष अंतरसाक्षी आहात. अनायसे दीनानाथांनी दर्शन दिलं. आज महद्भाग्य सुदीन उदयास आला. हे भगवन, आपला वास दक्षिण देशात कोणत्या स्थानी आहे? हे वाक्य श्रवण करून नृसिंहस्वामी बोलले, सर्व स्थानं आमचीच आहेत. त्यात विशेष करून मातापूर, गिरणारी पर्वत, कोल्हापूर, गाणगापूर आदी स्थाने आहेत. त्या गाणगापुराजवळ फिरत फिरत संचार करू. असं वचन बोलत बोलत दिसेनासे झाले. अलवणी बुवांनी हे पाहून त्यांना मोठा चमत्कार वाटला आणि ते विस्मित झाले. पाहतात तो पक्वानांनी पूर्ण भरलेली पात्र सिद्ध आहेत. आणि मग शिष्यांसहित त्यांनी ते प्रसादांना प्रेमपूर्वक भक्षण केलं. परमानंद झाला. त्यांची प्रकृती तात्काळ सुधारली. त्या समयी संन्यासी, गोसावी, खाकी, बैरागी वगैरे कित्येक लोक शोध करत करत तिथे आले आणि ब्रह्मचारी अलवणी बुवास विचारू लागले की, आह्या रे गुरु महंत दत्तावधूत नृसिंह तीर्थ कहा है?
अलवणी बुवांनी इत्यंभूत वर्तमान सांगितल्यावर ते सर्व आक्रोश करू लागले. हरिहर दत्तगुरु पामर सेवकों का त्याग करके गुप्त हो गए, चले गए. अय्या रे निकृष्ट प्रारब्ध को धिक्कार है, निकृष्ट प्रारब्ध को धिक्कार है, असं म्हणत ते गेले. नंतर ब्रह्मचारी बुवा यात्रा करत बडोद्यास येऊन राहिले. मी बडोद्याला असताना या मीठ न खाणाऱ्या बुवांकडे प्रथम दर्शनास गेलो. मला पाहून जगन्नाथ के महंत दत्तावधूत दक्षिण का परमार्थ अक्कलकोट में बैठे हैं, वृद्ध नृसिंह तीर्थ स्वामी, असं त्यांचं आंतरसाक्ष वाक्य ऐकून नमन करून नम्रपणे विचारल्यावर मला अलवणी महाराजांनी रामतलावावरच्या राम मंदिरात देवीदास वगैरे मंडळींसमक्ष ही गोष्ट सांगितली. हे अलवणी महाराज मोठे विरक्त, निस्पृह ज्ञानी, मनातील जाणणारे सत्पुरुष होते. तसेच ते विद्वान आणि तपस्वी होते. कोणाची उपाधी न व्हावी म्हणून हे बालोन्मत्त पिशाचवत बोलत असत आणि त्याच वृत्तीने स्वतंत्र राहत असत. शके 1798च्या वैशाख शुद्ध चतुर्थी शुक्रवारपासून माझी प्रकृती फारच बिघडली होती. त्यावेळी ओलांडा, मूत्रकृच्छ, खोकला, अमांश, संधिवात, शरीरदाह, नेत्ररोग, मूळव्याध आणि गरमी वगैरे रोग शरीरात अत्यंत बलवान झाले. त्या समयी बडोद्यास सूरसागराचे काठी सुदाम्याच्या घरात आम्ही राहत होतो. मातोश्री बंधू वगैरे रात्रंदिवस निद्रा देखील येईना इतकी काळजी लागली होती त्यांना. काही सुचेनासं झालं. माझा वाचण्याचा कोणासही भरवसा नव्हता. लघवी होते वेळी प्राण निघून जाईल असं दुःख होत होतं. अमांशामुळे 5-5 मिनिटांनी शौचास जावं लागत असे. खोकल्याने तर किंचित खाववतही नसे. मूळव्याध आणि संधिवातामुळे हातपाय नेहमी बांधून जखडल्यासारखे झाले होते. इतके अतिशय दुस्सह दुःख वेदना झाले. तथापि स्ववर्णाश्रम धर्मकर्म आणि श्री मदत्ताश्रय स्वामी समर्थांची सेवा कधीही चुकली नाही. आता वाचण्याची आशा नसल्यामुळे अक्कलकोटास श्री स्वामीराज चरणी विनंती पत्रे उत्तर येण्याचे पूर्ण जाणून पाठवली होती. औषध घेतलं म्हणजे अधिकच व्हावं. त्यावेळी बडोद्यातील सुलतानपुऱ्यात राघवेंद्र ब्रह्मचारी हिंदुस्थानी राहत असत. त्यांनी येऊन औषधं दिली. औषधं 2 सप्तक घेतले, परंतु गुण न येता अंगावर लाल चट्टे मात्र पडले. वैद्य लोक बोलू लागले की सोमल भस्म खाण्यात आलं, कच्चं रसायन असावं. कोणी म्हणालं देवाधर्माचं पहा, जागा बदला, कोणते ग्रह अनिष्ट आहेत ते पाहून ग्रहाराधन करा.
अमक्या चांगल्या वैद्य डॉक्टरांचे उपाय करा. या प्रकारे ज्याला जसं वाटेल तसं तो बोलत असे. प्राणी मात्रास अति दुःख संकट समयी काय करावं म्हणून घाबरणं हे साहजिकच असतं. परंतु ज्ञानधैर्य असल्यास फार चांगलं, कारण होणार ते चुकत नाही. प्रारब्ध कर्मणा भोगादेव क्षय या वेदशास्त्राच्या नियमाप्रमाणे अज्ञानी अथवा ज्ञानी यांना प्रारब्ध कर्म सुखदुःखात्मक भोगल्या वाचून सुटका नाही हे खरं आहे. परंतु ज्ञानी जनास देहबुद्धी नसून महान ज्ञानधैर्याच्या योगाने क्लेश होत नाहीत हे सत्यानुभव सिद्ध आहे. असो, अक्कलकोटच्या पत्राचे उत्तर 10-12 दिवसात न आल्यामुळे प्राणायाम करून जलसमाधी घ्यावी असा विचार करून रात्री 12 वाजता सगळे झोपलेले पाहून सूरसागरातील एरड्याच्या काठी जाऊन एरड्यात उतरतो इतक्यात दीनदयाघन अक्कलकोट निवासी सद्गुरू स्वामी समर्थ प्रत्यक्ष येऊन माझा हात धरून त्यांनी वर ओढलं आणि अतिशय रागाने 2 थापड्या मारून भक्तवत्सल भक्ताभिमानी यतिराज मला म्हणाले, शहाण्या गाढवा, आयुष्य असून का मरतोस? तुझे भोग भोगल्याविना तुला गती नाही. आम्हावर रागा करतोस काय? सहज समाधी सोडून प्राणत्यागरूप जलसमाधी कशाची बोडक्याची घेतोस? असं म्हणून मला घरात आणून सोडलं आणि माझ्या उरावर हात फिरवून, बरं होईल, उगाच बस, चेष्टा करू नकोस, पायपोस खाशील, असं बोलत बोलत कारुण्यनिधी राजाधिराज भक्तराज कल्पद्रुम योगेश्वर त्रिभुवानंद अद्वैत अभेद परिपूर्ण ब्रह्म श्रीमत्सद्गुरू सर्वांतर्यामी स्वामी महाराज कुठे दिसेनासे झाले. त्या समयी मातोश्री व वधूस पूर्वपुण्याने यत्न न करता श्री जगद्गुरु यतिश्रेष्ठांचे दुरून दर्शन झाले तेव्हा त्रिभुवनात मावेनासा परमानंद झाला. दत्तात्रय समर्थ स्वामी महाराजांचा अभय वरदहस्त अंगावर फिरल्यावर मग काय पुसावं? एक महिन्यात अहोरात्र क्षणभरही निद्रा नव्हती. ती बिछाण्यावर दयासागराचे अत्युद्भुत उपकार स्मरण करता गाढ झोप लागली. प्रातःकाळी जागृत झाल्यावर पाहतो तो शरीर शांत आणि मन प्रफुल्लित झालं. बहुतेक व्याधी नाहीशा झाल्या. 10 वाजता अक्कलकोटचे पत्र प्रसादसहित बरं होण्याचे आले. मग त्या धैर्यानंदाने सर्वत्रास संतोष झाला तो काय सांगावा. समर्थांचे अपार कृपाकार सामर्थ्य सार्वभौम नृपालाही जाणण्यास अशक्य आहे, मग इतर काय जाणतील. या दुखण्यात अक्कलकोटचे दाजीसाहेब भोसले नित्य 2 वेळा येऊन ताऊस सतार वाजवून श्री स्वामी समर्थांचे गुणानुवाद गायन भजन प्रेमानं करत असत. पुढे रामभाऊ बापटांच्या आग्रहावरून नेमीचंद डॉक्टरचा वर उपचार केल्यानं प्रकृती बरी सुधारत चालली. परंतु संधिवायू हातपाय व कमरेतून जाईना. त्याबद्दल श्री स्वामी समर्थांची अशी सूचना झाली की गुरुक्षेत्री आल्यावर निःशेष बरे होईल. अशी आज्ञा झाल्यावर लागलीच जागा बदलली व मार्गशीर्ष शुद्ध एकादशी सोमवारी निघून रेल्वे मार्गाने अक्कलकोटाला गेलो. बाळकृष्ण ग्रामजोशी बुवा यांच्या घरी उतरून तपास केला तेव्हा श्री स्वामी समर्थ मैदर्गीस आहेत असं समजलं, परंतु संधिवायूने 30 कोस जाण्याचा निरुपाय झाला. या मार्गशीर्षात अक्कलकोटास अन्न पाणी फार महाग होतं, तथापि समाराधना चालू होत्या. दत्त जयंतीच्या दिवशी गुरुवारी श्री स्वामी समर्थांची स्वारी 3 वाजता अक्कलकोटात पेठेतील मठात येऊन सोप्यात पलंगावर विराजमान झाली. हजारो लोक दर्शन करून परतले. मी हळूहळू काठी टेकीत टेकीत जाऊन दत्तचरणी अनन्य साष्टांग नमन केलं. तेव्हा भगवान देवादिदेव स्वामीराज म्हणाले, का हो बुवा, कुव्यात जीव देत होता ते तुम्हीच काय? तुमचा सूरसागर कोरडा होता ना? असं म्हणून हसले. प्रत्यक्ष प्रतिती आल्यावर कोण नम्र होणार नाही? सर्वजन नत होतील. आश्चर्य असे की महागाई फार असून स्वामी समर्थ महाराज खाते पैसे शिल्लक नाहीत. दुष्काळामुळे लोक फार आले म्हणून पंच सरपंच यांनी दत्त जयंतीचं पारण्यास पूर्णावरणाचा बेत न करता पांढरे तुकडे करावे असं ठरवून दर्शनास आले. नमस्कार करून बसल्यावर श्री समर्थ बोलले, बापाच्या श्राद्धास पांढरे तुकडे करा, पोटभर गुळ घालून तूप घालून घ्या. हे ऐकून सर्व विस्मित झाले. दुसऱ्या दिवशी प्रातःकाळी एक सद्गृहस्थ भक्त येऊन त्याने लागेल तितके तूप गुळ सामान दिले. दुष्काळ फार असता सर्व जातीस यथास्थित पूर्णावरणाचं भोजन मिळालं आणि समर्थांच्या छायेत आनंदाने सगळे तृप्त झाले. आणि सर्व स्वामी महाराजांची अगम्य सुखकारक लीला पाहून श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ महाराज की जय करू लागले. धन्य तो सुदिन आम्हा सुवर्णाचा, स्वामी समर्थांचा जय जयकार. पुढे 8 दिवसात संधिवायू गेला आणि मी बरा झालो. अक्कलकोटस्थ श्री स्वामी समर्थ महाराजांची आद्यबखर भाग 38 समाप्त. क्रमशः धन्यवाद.